मित्रांनो, haladrusalikunkuhasalaa या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की इकडे दुष्यंतला शुद्ध आलेली नसते. त्यानंतर थोड्या वेळात तो शुद्धीवर येतो आणि स्वतःच्या अंगाला ते सर्व पाला आणि माती लावलेली पाहून तो त्याच्या आईला जोराजोरात आवाज द्यायला लागतो. त्यानंतर तिथे बाळजाबाई येतात. त्यावर बाळजाबाई तिथे येतात आणि त्याला म्हणतात, काय झालं रे लेकरा, काय झालं, तू जरा शांत हो. त्यावर दुष्यंत अगदी चिडून त्यांना म्हणतो, शांत हो काय शांत हो म्हणतेस तुम्हाला आई, हे सर्व कोणी केलं आहे आणि ही माती आणि हा लेप कोणी माझ्या अंगाला लावला तुला माहीत आहे ना? मला हे असला प्रकार बिलकुलही आवडत नाही आणि मी सांगितलं होतं काकी माझ्या अंगाला असलं काही लावायचं नाही. त्यावर ती काकी म्हणते, अरे बाळा, ह्याचाच तुला गुण येणार आहे आणि ह्याचाच तुला फरक पडला आहे. त्यावर ती म्हणतो, आई ह्या आत्ता काय म्हणाल्या, ह्याला औषध म्हणाल्या का? हे औषध नसतं, तुम्ही हे असल्या फालतू मातीला औषध कसं म्हणू शकता? खरंच हे किती अनबिलिव्हेबल आहे, मला ही गोष्टच पटत नाही. आणि तुला माहीत आहे आई, मला फार तिटकारा आहे मातीचा, मग तू कसं काय हे काकीला माझ्या अंगाला लावू दिलंस? त्यानंतर तो म्हणतो, हे तुम्हाला एवढंही ज्ञान नाही की जर काही एखाद्या माणसाला आजार झाला तर त्याला डॉक्टरकडे नेत असतात आणि त्या डॉक्टर जे गोळ्या औषधे देतात त्याला ट्रीटमेंट औषध असं म्हणतात, ह्या असल्या मातीला आणि पाल्याला नाही म्हणत. त्यावर बाळजाबाई म्हणतात, बाळा तू शांत हो. त्यावर तो चिडून म्हणतो, आई तू आधी कोणाला तरी मिनरल वॉटर आणायला सांग. त्यानंतर तो स्वतःचा शर्ट काढून रागामध्ये फेकून देतो आणि त्यानंतर बाळजाबाई तिथल्या नोकराला मिनरल वॉटर त्याच्या आंघोळीसाठी आणायला सांगतात. आणि इकडे ती कृष्णी ते सरपण जे तिच्या आईनं म्हणजे सावित्रीनं तिला आणायला सांगितलेले असतात तो सरपणाचा भारा घेऊन येते आणि त्यानंतर ओट्यावर बसते. तेवढ्यातच तिथे भक्ती तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि तिला म्हणते, अगं कृष्णे, तुझं अंग फारच तापेनं सणसणलं आहे, आता तू हा आधी चहा घे बरं पटकन आणि जरा वेळ पड, थोडासा आराम कर, ती असं त्या कृष्णाला सांगत असते. त्यानंतर तेवढ्यातच तिथे घरातनं दोन हंडे भरून घेऊन येते आणि ते सर्व पाण्याने भरलेले हंडे तिथेच जवळ असलेल्या हौदामध्ये ते पाणी ओतून देते. आणि त्यानंतर ती म्हणते, बापरे, हे हंडे घेऊन माझं फारच दम लागला, माझी कंबर मोडली, मला थोडंही बोजं उचलेनासं झालं आहे आणि माझे पायही फार दुखतायत. त्यानंतर तिचं सर्व बोलणं भक्ती आणि कृष्णा ऐकत असतात. त्यानंतर ती ते दोन्हीही पाण्याचे हंडे त्या कृष्णाच्या समोर टेकते आणि तिला म्हणते, हे हंडे भरून पाणी घेऊन यायचं. त्यावर भक्ती म्हणते, अगं आई तू हे काय सांगत आहेस, तिचं दुखत आहे तुला कळत नाही का? त्यावर ती म्हणते, बस झालं दुखण्याचं कौतुक, दुखत आहे म्हणून काय आपण उपाशी राहायचं का आणि ही सर्व कामे मग कोण करेन तू? त्यावर ती म्हणते, अगं पण आत्ताच तर पाण्याने भरलेले हंडे तू आत्ता रिकामे केलेस. त्यावर ती म्हणते, पाण्याने भरलेले तर होतेच पण ते पाणी शिळं होतं. आणि इकडे दुष्यंतला शुद्ध आल्यानंतर लगेचच दुष्यंत फोन घेतो, त्यावर त्याला गौतमीचे खूप मोठे मिस कॉल्स दिसतात. त्यामुळे तो गौतमीला लगेचच कॉल करतो आणि म्हणतो, गौतमी माझी फारच काळजी करत असेल. त्यानंतर गौतमी फोन उचलते आणि तो म्हणतो, अगं सॉरी, मला माफ कर, मी तुला कॉल करायचं राहून गेलो, कारण मला थोडंसं बरं नव्हतं, माझं दुखत होतं, मला थोड्याशा माशा गांधीन माशा चावल्या. त्यावर मग ती म्हणते, तू ठीक तर आहेस ना, काही प्रॉब्लेम नाही आणि तुला सॉरी म्हणण्याची काही गरज नाही आहे, पण तू आत्ता सध्या तर ठीक आहेस ना, तू हॉस्पिटलमध्ये गेला होतास का, तू स्वतःची काळजी घे. त्यावर तो म्हणतो, अगं बास, किती काळजी करशील तू माझी, मी आता सध्या एकदम फिट अँड फाईन आहे, तू काळजी करू नकोस. ती म्हणते, अरे तुझा फोन लागत नव्हता म्हणून मला इकडे मी फार अस्वस्थ झाले होते, मी काल जेवणही केलं नाही, पण आता तुझा फोन आला आहे ना, आता मला बरं वाटतंय. त्यावर तो म्हणतो, तू प्लीज माझी एवढी काळजी करत जाऊ नकोस आणि स्वतःचीही काळजी घे. त्यावर मग ती म्हणते, आत्तापर्यंत तुझा फोन आला नव्हता ना तर मी बरी नव्हते, पण आता एकदा तुझ्याशी बोलणं झालं आहे ना, आता मी एकदम ठणठणीत आणि बरी आहे. त्यावर तो म्हणतो, मला तुझ्यामध्ये काय आवडतं सांगू का, तू माझी एवढी काळजी करतेस आणि हीच गोष्ट तुझी मला फार आवडते. त्यानंतर तो तिला I love you म्हणतो आणि तीही I love you म्हणते. त्यानंतर ती त्याला विचारते, अरे पण तुझं म्हणजे सॉरी, पण तुझं काही पैशाचं मॅनेजमेंट झालं का, बोलणं झालं का घरच्यांशी? त्यावर तो म्हणतो, घरच्यांशी तर बोलणं झालं नाही, पण मी आज नक्कीच घरच्यांसोबत ह्या विषयांवर बोलणार आहे. त्यावर ती म्हणते, हो ना अरे, कारण मीही माझ्या डॅडाला जर तुझ्याकडनं मॅनेज होत नसेल तर मग मी माझ्या डॅडांशी त्याबद्दल बोलते. त्यावर तो म्हणतो, डोंट वरी, त्याची काही गरज पडणार नाही, मी करेन मॅनेज, पण काल मला बरं नव्हतं त्यामुळे मी पूर्ण दिवस झोपून होतो, त्यामुळे मला बोलण्यासाठी वेळ भेटला नाही. त्यानंतर असं बोलून तो लगेचच फोन ठेवतो आणि गौतमीही फोन ठेवते. आणि इकडे सावित्रीने कृष्णाला पाणी आणायला सांगितलेलं असतं आणि कृष्णाला बरं नसतं, त्यामुळे भक्ती तिच्यावर चिडते आणि भक्ती म्हणते, आई तुला कळत नाही का तिला किती ताप आली आहे आणि तू त्यामध्येच तिला किती सगळे कामं सांगत आहेस. एक दिवस जर तिने पाणी नाही आणलं तर एवढं काय होईल आणि तू मुद्दाम ते पाणी त्या हौदामध्ये फेकून दिलंस. त्यावर ती म्हणते, अगं आता देवपूजा कसं शिळ्या पाण्याने करणार? त्यावर भक्ती म्हणते, आणि विहिरीतलं पाणीही शिळंच असतं ना, कारण ते पाणी देखील साचवलेलंच असतं, त्यामध्ये कुठनं आलाय ताजेपणा? त्यावर ती म्हणते, अगं पण हंड्यातलं पाणी वेगळं आणि विहिरीतलं पाणी वेगळं असतं की नाही? त्यावर मग कृष्णा म्हणते, अगं जाऊ दे भक्ती, मी आणते, मी कुठं काय म्हणत आहे, तू शांत बस, मी आणते. त्यानंतर ती लगेच पाणी आणायला जाते आणि इकडे सावित्री मनात विचार करते, तू मरायला जरी टेकलीस ना तरीही मी तुझ्याकडनं सगळे कामे करून घेईल आणि मगच तुझे डोळे मिटू देईन. त्यानंतर इकडे भक्ती स्वतःच्या मनाशीच म्हणते, खरंच आई किती तिच्याशी वाईट वागते, तिला बिलकुलही चांगलं बघत नाही, तिला मारत राहते, वाईट वंगाळ बोलत राहते, पण ती बिचारी मात्र तिचं मन किती स्वच्छ आहे, ती नेहमीच आईचं सगळं ऐकत असते. आणि इकडे गौतमी तिच्या आईला फोन करते आणि त्यानंतर ती सावित्री म्हणते, हा फोन आता कसा उचलायचा मला तर कळतच नाही, आता कसा शिकवला होता, म्हणून ती तो फोन उचलते आणि तिला म्हणते, अगं मी तुला काल किती फोन केले आणि तू मला आज फोन करतेस की काय? सावित्री तिला म्हणते, जाऊ दे तू माझं सोड, पण तू कशी आहेस गं पूजे, तू बरी आहेस ना? त्यावर ती म्हणते, आई तू माझी किती काळजी करशील गं, एक दिवस तुझ्या ह्या प्रेमाने आणि काळजीने मला डायबिटीज होईल. त्यावर सावित्री म्हणते, नाही गं माझी बाई, तुला असं काही होत नाही, मग तुझी नाही तर मग कोणाची काळजी करणार मी, तू माझी सक्की लेक आहेस, मग काय उखांड्यावरून आणलेल्या पोरीची काळजी करेन का मी, असं ती कृष्णीकडं बघून तिला टोमणे मारत बोलत असते. त्यावर पूजा म्हणते, बरं तू मला सांग आई की तू मला का कॉल केला होतास काल? त्यावर सावित्री म्हणते, अगं हो गं, ते तर सांगायचं राहूनच गेलं, मी आपल्या गावातला तो मामलेदार आहे की नाही, त्याच्या पोराचं लगीन करायचं ठरलंय, मग त्यामुळं मी तुझा विषय त्यांच्यासमोर काढला, त्यावर मग ते म्हणाले बरं बघूयात, तर तू आता इकडे ये, कारण त्यांचं खूप चांगलं स्थळ आहे, त्यांच्याकडे 50 एकर बागायती शेती आहे आणि चांगली जमीन जुमला आणि काय ते पुण्याला एक गाळा पण आहे. त्यावर ती म्हणते, आई तू माझ्या लग्नाची काळजी करू नको, कारण मी इकडेच एक मुलगा पसंत केला आहे. आणि इकडे लगेचच ही गोष्ट ऐकून कृष्णी खूप आनंदी होते आणि सगळ्यांना सांगायला लागते आणि भक्तीला म्हणते, भक्ती मला आज खूप आनंद झाला आहे, तू साखर गूळ सगळं आधी हातावर ठेव. त्यावर भक्ती म्हणते, अगं हो पण नेमकं काय झालं आहे ते तरी सांग. त्यावर ती म्हणते, अगं आपल्या पूजेचं लगीन होणार आहे, आता आपल्या घरामध्ये पण सनई चौघडे वाजतील, त्यानंतर आता आपल्या घराला तोरण माळा सगळं सजवावं लागेल, खूप तयारी करावं लागेल आपल्याला, लग्नाचं बघावं लागेल, साड्या वगैरे दागिन्याचं ते सगळं पण आपल्यालाच बघावं लागेल आता. त्यावर मग ती म्हणते, अगं तू किती चांगली आहेस गं, तुझं मन खरंच आरशासारखं निर्मळ आणि काचेसारखं आहे, अगदी स्पष्ट, तुझ्या मनात काहीच नसतं, ती तुझ्याकडे डुंकूनही बघत नाही, तुला कचऱ्यासमान धरते, तुझ्याकडे थोडंही नीट बघत नाही, लक्षही देत नाही, कधी आली तर तुला एखादा शब्दसुद्धा बोलत नाही, पण तू मात्र तिच्या लग्नाची गोष्ट ऐकून किती आनंदी झालीस. ती असं त्या कृष्णाला म्हणत असते. ती म्हणते, जाऊ दे, आपण नितळ झऱ्यासारखंच वाहत राहायचं, स्वच्छ मन ठेवून, कोणाचं आपल्या मनात घ्यायचं नाही, लक्ष द्यायचं नाही कोणाच्या बोलण्याकडे. त्यानंतर इकडे ती दूध डेअरीवर दूध देण्यासाठी पम्यासोबत जाते आणि इकडे दुष्यंतच्या घरी सर्वजण जेवत असताना दुष्यंत त्याच्या कंपनीचा विषय सगळ्यांसमोर काढतो. त्यानंतर ती म्हणते, काकी तुला मी आज सर्व तुझ्या आवडीच्याच गोष्टी बनवल्या आहेत. त्यावर तो म्हणतो, खरंच thank you काकी. त्यावर तो म्हणतो, पण ह्यातली कोणती गोष्ट आईने बनवली आहे ती सांग बरं. त्यावर ती म्हणते, शिरा. त्यानंतर तो म्हणतो, मी मग सर्वात आधी शिराच खाणार. त्यावर ती म्हणते, बाळजाबाई तुला गावातली कोणतीच गोष्ट आवडत नाही, पण गावातल्या आईच्या हाताने बनवलेली कोणतीही गोष्ट तू अगदी प्रेमाने खातोस. त्यावर मग लगेचच तिथे दलपत भाऊजी येतात आणि ते म्हणतात, कसं नाही खाणार, कारण ह्या जगात असं कोणीच नसेल त्याला आईने बनवलेली गोष्ट आवडणार नाही, आईच्या हातचं जेवायला आवडणार नाही. त्यावर ती म्हणते, हो तेही आहेच म्हणा, खरंय तुमचं.
त्यावर दुष्यंतची काकू म्हणते, तुम्ही काही सांगू नका, तसेही काही काही लोक आहेत, तसाच तुमचा कुलदीपही आहे ना, त्याला मी केलेली मी बनवलेली एकही गोष्ट आवडत नाही आणि सतत काय ते बाहेरचंच खात राहतो. आत्ताही बिना नाश्ता करताच बाहेरच गेला आहे काहीतरी खाण्यासाठी. त्यानंतर दुष्यंत म्हणतो, मला तुमच्या सगळ्यांना एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर बाळजाबाई म्हणते, बोल ना. तर तो म्हणतो, माझं कंपनीमध्ये प्रमोशन झालं आहे आणि त्यानंतर मला आता पार्टनरशिपही ऑफर केली आहे. त्यावर ती म्हणते, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे दुष्यंत. त्यावर तो म्हणतो, हो पण एक प्रॉब्लेम आहे. त्यावर दलपत भाऊजी विचारतात, कसला प्रॉब्लेम आहे? तो म्हणतो, जास्त काही नाही पण छोटासाच, आता पार्टनरशिप म्हणलं की गुंतवणूकही आलीच. त्यावर तो म्हणतो, मला 25 कोटीची गुंतवणूक करायला सांगितली आहे. त्यावर
त्याचे वडील म्हणतात, तू एवढा शिकलेला आहेस तर मला वाटतं दुसऱ्यांची कंपनीमध्ये राबून त्यांची कंपनी मोठं करण्यामध्ये मेहनत घेण्यापेक्षा तू आपल्या गावामध्ये येऊन इथेच काहीतरी करावंस. त्यानंतर त्याला राग आला आणि मग तो म्हणतो, ते आहे ते विकून टाका, असं रागाच्या भरात दुष्यंत बोलतो. आणि इकडे कृष्णा दूध डेअरीवर दूध घालण्यासाठी गेली असते आणि तिथं जयंत असतो. जयंत तिला म्हणतो, मी तर किती दिवसापासून तुझी वाटच बघत आहे. त्यावर ती म्हणते, काय भाव लावलास? तर तो म्हणतो, 2400 रुपयेच भाव आहे. ती म्हणते, एवढा कमी भाव?
मी तर तुला
केव्हापासनं भाव देत आहेस पण तूच भाव घेत नाहीयेस. तू एकदा हो तर म्हण, मग सगळं गाव बघ पंचक्रोशीत तुला ओळखायला लागेल जयंतची रखेल म्हणून. त्यावर ती म्हणते, हे बघ तू जास्तीचं बोलू नकोस आणि उगाचच तोंड चालवू नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी ये. त्यानंतर इकडे त्याला त्याच्या वडिलांना दुष्यंत तसं म्हणल्यामुळे राग आलेला असतो. त्यावर ते म्हणतात, मी तुला चांगलाच सल्ला देत आहे, कारण तू आपल्या घरात एकमेव असा व्यक्ती आहेस जो आजवर कुणीही एवढं तुझ्या एवढं आपल्या घरामध्ये शिकलेलं नाही. तू एवढा उच्च शिक्षित आहेस म्हणून त्याचा वापर काही आपल्या गावालाही व्हावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी हे सर्व बोललो. तसं तर 25 कोटी आपल्यासाठी जास्त नाही आहेत, पण उगाचच दुसऱ्यांची कंपनी मोठी करण्यापेक्षा तू इथेच येऊन आपली डेअरी आहे तीही सध्या लॉसमध्ये जात आहे, ती तू सांभाळावीस. नक्कीच तू इथे आल्यानंतर तिचा प्रॉफिट वाढेल आणि ती चांगली चालायलाही लागेल आणि इलेक्शनही आत्ता तोंडावरच आलेले आहेत, त्यामुळे मी हे सर्व बोललो. आणि बाळजाबाईलाही तिचा नवरा जे म्हणत आहे ते पटत असतं, कारण तिचीही अशीच इच्छा असते की दुष्यंतने गावामध्येच राहावं आणि तिथला सर्व कारभार बघावा, पण तिच्या लेकाचं मन तिला मोडायचं नसतं, त्यामुळे ती त्याला तसं पणे सांगत नसते. तर पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे भक्ती आणि कृष्णा ती आनंदाची पूजाचं लग्न होणार आहे ही बातमी ऐकून इकडे शिरा करत असतात
आणि त्यानंतर त्या दोघीजणी तो शिरा घेऊन गावच्या देवीच्या मंदिरामध्ये देवी आईला जात असतात. तेवढ्यातच दुष्यंतही तिथे बाळजाबाईसोबत तिथे आलेला असतो. त्यानंतर त्या चिखलाचा त्याला फारच तिटकारा असतो, त्यामुळे तो चिखलातून उडी मारायला जातो आणि त्याचा पाय सटकतो. तो पडत आहे हे पाहून कृष्णा त्याला पकडते, कारण कृष्णा ही मंदिरामध्ये आलेली असते. तर मग आता पुढच्या भागामध्ये काय होणार आहे हे पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.